तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
उसाने भरलेल्या ट्रॅक्टरखाली सापडून आरोग्य सेविका जागीच ठार. सुरूपल्ली येथील एस टी बसस्टँड परिसरात घटना. मुरगुड निपाणी मार्गावरील सुरूपल्ली एस टी बस स्थानक जवळ उसाने भरलेल्या ट्रॅक्टरखाली सापडून आरोग्य सेविका जागीच ठार झाल्या. क्लारिन संतान बारदेसकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुरगुड असं मयत आरोग्य सेविकाचं नाव आहे. मुरगुड पोलिसात रात्री उशिरापर्यंत नोंद झाली आहे. काल सोमवारी तीस डिसेंबर रोजी अमावस्या असल्याने बाळूमामांच्या देवदर्शनाला जाणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ होती. मुरगुड येथे राहणाऱ्या श्रीमती क्लारिन संतान बारदेसकर या चिखली, तालुका कागल येथील प्राथमिक आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होत्या. त्या मुरगुडहून चिखली रोज कामासाठी ये जा करत होत्या. काल सायंकाळी त्या आपले काम आटपून त्या दुसऱ्यांच्या मोटरसायकलवर पाठीमागे बसून मुरगुडकडे चालल्या होत्या. सुरुपल्ली येथे एस टी बसस्थानक शेजारी पाठीमागून येणाऱ्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीखाली त्या सापडल्या. त्यांच्या पोटावरून ट्रॅक्टरचं चाक गेलं. तातडीनं त्यांना मुरगुडच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात दोन मुली, जावई असा परिवार आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिवाजीराव करे करत आहेत. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.